इसके पश्चात मैं माननीय पंतप्रधान जी से अनु।
आज हा दिवस.
तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज विदर्भातील नागरिकांसाठी खूप जास्त महत्त्वाचा दिवस आहे, कारण wardha nanded railway प्रोजेक्टमध्ये वर्धा ते कळंब ही पॅसेंजर आज सुरू होणार आहे. इनोग्रेशनचा कार्यक्रम आहे, त्याचप्रमाणे उद्घाटनाचा सुद्धा मित्रांनो या ठिकाणी कार्यक्रम आहे. नागरिकांसाठी कळंब ते वर्धा आणि वर्धा ते कळंब ही पॅसेंजर आज सुरू होत आहे. मागच्या बाजूला रेल्वे स्टेशन आपल्याला दिसत आहे. त्या ठिकाणी कार्य कार्यक्रम सुरू असल्यामुळे मी इकडे थोडा बाजूला येऊन व्हिडिओ बनवत आहे आणि यानंतर तुम्हाला रेल्वे स्टेशनवर जो होत असलेला कार्यक्रम, त्याचप्रमाणे आपण कळंब ते वर्धापर्यंत पूर्ण या ट्रेनमध्ये प्रवास करणार आहे. तिकीटसुद्धा मित्रांनो मला मिळालेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ट्रेनचा टाईमटेबल आणि बाकी सर्व डिटेल्ससुद्धा मित्रांनो मी तुम्हाला प्रवासामध्ये देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे kalamb railway स्टेशनवर आणि या ठिकाणी मित्रांनो इनॉग्रेशनचा कार्यक्रम आहे. वर्धा कळंब आणि कळंब ते वर्धाची पॅसेंजर या ठिकाणावरून आज सुरू करण्यात येणार आहे. yavatmal या ठिकाणी narendra modiची सभा असल्यामुळे त्या ठिकाणावरून व्हिडिओ कॉलिंगच्याद्वारे भारताचे प्र पंतप्रधान narendra modi या रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून वर्धा ते कळंब ही पॅसेंजर सुरू करणार आहे. तर स्टेशनवर आता आपण आलेलो आहोत, तर आतमध्ये जाऊन बघूया की काय कार्यक्रम कार्यक्रम चालू आहे, काय अरेंजमेंट त्या ठिकाणी केलेली आहे. तर चला. तर मित्रांनो, वरच्या बाजूला आता आपण आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण डेकोरेशन केलेलं दिसून येते. नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे, गावातील नागरिक, रेल्वेचे कर्मचारी आहेत आणि एक दहा डब्याची ट्रेन मित्रांनो या ठिकाणी आहे. डिझेल इंजन सध्या गाडीला लागलेलं आहे, कारण इलेक्ट्रिकचं काम अजूनपर्यंत त्या लाईनचं झालेलं नाही. तिकीट काउंटर या ठिकाणी आहे, तिकीट काउंटर चालू झालेलं आहे. आपल्याला आज या ठिकाणावरून वर्धापर्यंत प्रवास करता येईल. तर मित्रांनो, बाजूला गाडी उभी उभी आहे आणि रेल्वेचे कर्मचारी, गावातील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. पूर्ण कार्यक्रमाचा आनंद घेत आहे. समोरच्या बाजूला आपण जाऊन बघूया, तिकडे समोर स्टेज वगैरे लावलेला आहे, कार्यक्रम सुरू आहे आणि गाडीचं मेन इंजिन पण त्याच ठिकाणी डेकोरेट केलेलं आहे. तर तिकडे आता आपण समोर जाऊन बघूया. भरपूर रश या ठिकाणी आहे, भरपूर आवाज येत आहे. रेकॉर्डिंगमध्ये थोडा प्रॉब्लेम येईल, थोडं ॲडजस्ट करून घ्या. तर या ठिकाणी पाहू शकता आपण, विद्यार्थ्यांना, आजूबाजूच्या शाळेतील विद्यार्थ्यांना आमंत्रित केलेलं आहे, शिक्षक आहे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक आणि गावातील नागरिकसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे.
या ठिकाणी सर्व नागरिकांसाठी आणि सर्व लोकांसाठी नाश्त्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. पार्सलच्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी नाश्ता आणि पाणी देण्यात येत आहे. वर्धा कळंबची बॅजिंग पाहू शकता आपण ट्रेनवर आणि सुंदर अशी ट्रेन जी आहे ही डेकोरेशन करण्यात आलेली आहे. पूर्ण दहाही डब्बे बलून आणि फ्लॉवरच्या मदतीने सजवण्यात आलेले आहे. समोर जाऊन बघूया, पोलीस कर्मचारी सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. लवकरच देशाचे पंतप्रधान narendra modi yavatmalला येणार आहे, त्या ठिकाणी सभा आहे. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होणार आहे आणि तेथून जवळपास चार ते पाच कार्यक्रमाला ते लोक हिरवी झेंडी दाखवणार आहे आणि या रेल्वेचं इनॉग्रेशन होणार आहे. तर समोरच्या बाजूला रामदासजी तडस यांचा सत्कार समारंभ सुरू आहे आणि लवकरच आता या ठिकाणावरून हिरवी झेंडी दाखवून आपण ट्रेनमध्ये बसू आणि होई तो तिथपर्यंत आपला प्रवास आजच्या दिवशी होणार आहे. तर या ठिकाणी जे सरपंच आहे कामातवाड्याचे, त्याचप्रमाणे मालवणी गावाचे सरपंच यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तर मित्रांनो, आता फायनली आपण ट्रेनकडे आलेलो आहोत, कारण हॉर्न वाजलेला होता आणि लाईव्ह इनॉग्रेशन सुद्धा झालेलं आहे व्हिडिओ कॉलिंगच्या मदतीने. तर ट्रेनमध्ये आता आपण चढूया. लवकरच या ठिकाणावरून ट्रेन निघत आहे. काही नागरिक या ठिकाणी ट्रेनमध्ये बसलेले आहे. तर ति तिकीट आपण पाहू शकता, दहा रुपयाचं तिकीट मला या ठिकाणी मिळालं. वर्धा ते कळंब आणि कळंब ते वर्धा असं दहा रुपयाचं तिकीट आहे. भिडीला जाल तरी दहाच रुपये लागतील तुम्हाला, देवडीला जाल तरी पण दहाच रुपये लागणार आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे. साडेचार वाजताचा इनॉग्रेशनचा टाईम होता मित्रांनो, पण आता जवळपास साडेसहा या ठिकाणी ट्रेनला सुटायला वाजलेले आहे. भरपूर वेळ झालेला आहे. समोरच्या बाजूला नागरिकांमध्ये भरपूर जल्लोष आहे. आता स्टेशन आपण लवकरच क्रॉस करणार या ठिकाणी. समोरच्या बाजूला माहोल पाहू शकता आपण, नागरिक, विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांची गर्दी आहे भरपूर. पूर्ण प्लॅटफॉर्म मित्रांनो हा नागरिकांनी भरलेला होता, पण आता भरपूर लोक परत गेलेले आहेत. तरी भरपूर लोकांची या ठिकाणी अजूनही गर्दी आहे आणि माहोल बघा किती जबरदस्त.
इसके पश्चात मैं माननीय पंतप्रधान जी से अनुरोध करूंगी कि प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना के अंतर्गत बेमला जलाशय में केश फिशरी के तीन लाभार्थियों को अपने शुभ हाथों से प्रमाण पत्र प्रदान करें। प्रथम लाभार्थी श्रीमती कांचन महेश पांडे, जिला यवतमाळ।
तर मित्रांनो, फायनली आपण गाडीत बसलेलो आहोत आणि कळंबच्या स्टेशनवरून आता गाडी पुढे निघत आहे. तर मित्रांनो, वर्धा ते कळंब आणि कळंब ते वर्धा फक्त दहा रुपये तिकीट आहे आणि वर्धावरून सकाळी आठ वाजता ही गाडी निघणार आहे. आठ वाजता गाडी निघाल्यानंतर साडेआठ वाजता ते देवळीला येईल. देवळीवरून आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी भिडीला जाईल आणि सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी ते कळंबला पोहोचेल. त्यानंतर दहा वाजून दहा मिनिटांनी कळंबवरून वर्धेकडे गा गाडी रवाना होणार. असा हा टाइम टेबल आहे, आपण समोर स्क्रीनवर पाहू शकता. आणि कोणत्याही स्टेशनवर जर तुम्ही थांबलात तरी तिकीट तुम्हाला दहाच रुपये असणार आहे. मित्रांनो, आजचा दिवस खूप जास्त महत्त्वाचा होता विदर्भातील नागरिकांसाठी, कारण जवळपास पंधरा वर्षे वाट पाहा पाहावी लागली आणि मराठवाडा आणि विदर्भातील लोक अजूनही वाट पाहत आहे की ही रेल्वे लवकरात लवकर नांदेडला जाईल. सोमवारच्या कामाला गती मिळालेली आहे. सोमवारच्या कामाची सुद्धा अपडेट आपण या व्हिडिओ चॅनेलच्या माध्यमातून घेऊ. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.